ओके, Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड शहरामध्ये काल रात्री सर्वजणच गणपती बाप्पाला निरोप देत होते, तर इकडं बीडच्या कारागृहामध्ये जी काही परिसरात झाडे आहेत ते झाडं तोडण्याचं काम दिवसभर सुरू होतं आणि रात्री त्याची वाहतूक सुरू होती. ही वाहतूक करत असताना काही जागरूक नागरिकांनी अडवली आणि पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी पोलिसांच्या गाड्या आल्या आणि जी काही मोठमोठे लाकडं आहेत ते ट्रक भरलेला तो पोलिसांनी जप्त केला आहे. मात्र बारा तास होऊन गेले, यात कुठलीच कसलीच कसल्याच प्रकारची अजून कारवाई झाली नाही. एकीकडे बोललं जात आहे की बीड जिल्हा कारागृहात परिसरात असणारे काही जे मोठमोठे झाडं आहेत ते झाडं तोडण्यासाठी परमिशन होती, तर ती परमिशन दिली कोणी हाच खरा प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं मोठमोठ्या झाडांना तोडण्यासाठी परमिशन दिली कोणी आणि जरी दिली असली तरी ते झाडं वाहतुकीसाठी त्याचाही परवाना लागतो, तोही नाही आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
Beed जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी आणि वन विभाग आणि नगरपालिका आणि बीड जिल्हा कारागृह प्रशासन काय भूमिका घेत आहे याकडं लक्ष जरी लागलं असलं तरी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार हे बीडमध्ये आले. मागच्या काही दिवसामध्ये त्यांनी झाडे लावा झाडे जगवा असा संदेश दिला, मोठमोठे कार्यक्रम घेतले, शासन प्रशासनाला हाताशी धरून तीस कोटी झाडं लावल्याचा दावाही केला. मात्र बीडमध्ये तुम्ही पालकमंत्री आहात, तुमच्याच बीडमध्ये असा प्रकार घडतोय, तर आता यावर तुम्ही काय कारवाई करणार या आता हा प्रश्न बीडकर म्हणून नक्कीच दादा तुम्हाला बीडकर विचारणार आहेत. तर येणाऱ्या काळात काय कारवाई होते का असंच प्रकरण दाबलं जातं हे नक्कीच येणाऱ्या काळात दिसून येईल.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.